नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय एक प्रोटीन रिच रेसिपी. आज आपण पाहतोय काला चना डोसा म्हणजेच पिवळ्या हरभऱ्याचा डोसा. आणि विशेष म्हणजे या डोशाचं पीठ आपल्याला आंबवावं लागत नाही, म्हणजे फर्मेंट करावं लागत नाही. जरी हा डोसा आपण हरभऱ्यांपासून बनवत असू ना, तरी तो अगदी रेग्युलर डोशांसारखा जाळीदार कुरकुरीत होतो. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. प्रोटीन समृद्ध असलेला जाळीदार कुरकुरीत स्वादिष्ट हेल्दी काला चना डोसा म्हणजेच पिवळ्या हरभऱ्याचा डोसा. हे पहा, काला चना डोसा म्हणजे पिवळ्या हरभऱ्याचे डोसे करण्यासाठी इथे आपल्याला मोड आलेले 1 वाटी पिवळे हरभरे घ्यायचे. मोड आलेलेच हरभरे असायला हवेत असंच काही नाहीये, भिजवलेले हरभरे घेतले तरी सुद्धा चालणार आहे. परंतु मोड आलेल्या हरभऱ्यांमध्ये जास्त पोषण मूल्य असतात, म्हणून आपल्याला मोड आलेले हरभरे घ्यायचे. 1 वाटी मोड आलेल्या हरभऱ्यांसाठी आपल्याला अर्धी वाटी भिजवलेले तांदूळ घ्यायचे. लक्षात ठेवा, आपल्याला भिजवलेले तांदूळ अर्धी वाटी घ्यायचे, म्हणजे पाव वाटी तांदूळ घेतले की ते भिजून अर्धी वाटी होतात. मी फक्त तासभरच तांदूळ भिजत घातले होते. तासाभरात पहा त्याचा कसा चुरा होतोय ते. याबरोबरच आपल्याला पाव वाटी घट्ट घरचं ताजं दही घ्यायचे. दही जास्त आंबट असता कामा नये. दह्याऐवजी तुम्ही ताकाचाही वापर करू शकता किंवा दही ताक दोन्ही वापरलं नाही तरीसुद्धा चालणार आहे. पाण्याचा वापर केला तरीसुद्धा चालेल. आपण इन्स्टंट डोसे तयार करतोय म्हणून आपण दह्याचा वापर करतोय. दह्यामुळे डोशांना थोडीशी आंबटसर अशी छान चव येते. आता मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये आपल्याला हरभरा, तांदूळ, दही, एक तिखट हिरवी मिरची, 1 टीस्पून जिरं, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव वाटी पाणीसुद्धा घालायचं आहे. आणि आता आपल्याला हे जिन्नस मिक्सरवर बारीक करून घ्यायचे, म्हणजे आपण रेग्युलर डोशाचं पीठ कसं बारीक करतो अगदी तसंच आपल्याला हे पीठ बारीक करून घ्यायचं आहे. मी इथे आज भिजवलेल्या तांदळाचा वापर करतोय. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर तेही तुम्ही वापरू शकता किंवा तांदूळ तुम्हाला वापरायचेच नसतील तर बारीक रवा तुम्ही वापरू शकता. हे पहा, आपले सर्व जिन्नस मिक्सरवर बारीक करून झालेत. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हे मिश्रण आपल्याला कमीत कमी 15 मिनिटं असंच झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे. अर्धा तास ठेवलं तर उत्तमच. जोपर्यंत पीठ मुरतंय तोपर्यंत तुम्ही डोशाबरोबर खाण्यासाठी एखादी तुमची आवडीची चटणी करू शकता. एका बाजूला डोशाचा तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे. मी इथे बिडाचा तवा वापरतोय. बिडाच्या तव्यानं नॉनस्टिक तव्यासारखं डोशाला प्लेन असं टेक्स्चर येत नाही, थोडंसं खडबडीत येतं, परंतु चव याचीच खूप छान लागते, म्हणून मी इथे बिडाचा तवा वापरतोय. मोठ्या आचेवर तवा अगदी कडकडीत गरम करून घ्यायचा आणि एकदा का तवा कडकडीत गरम झाला की त्यावर तेल पाण्याचं मिश्रण शिंपडायचं. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि एका कापडाच्या साहाय्यानं हा तवा आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा. आता गॅसची फ्लेम पुन्हा मोठी करायची आणि एक पळीभर मिश्रण तव्यावर सोडायचं आणि त्याच पळीनं हे मिश्रण आपल्याला तव्यावर गोलाकार पसरवून घ्यायचं. लक्षात ठेवा, तव्यावर डोसा पसरवताना गॅसची फ्लेम मोठीच असायला हवी. जर फ्लेम मोठी नसेल तर मग आपला डोसा पसरणार नाही, मध्येच फाटेल. पाहताय ना तुम्ही आपला डोसा कसा सरसर पसरला जातोय तो.
आणि तवा जर प्रमाणापेक्षा खूप कडकडीत गरम असेल ना तर मग आपला डोसा तव्यावर पसरणार नाही, मिश्रण पळीनं ओतल्या ओतल्या लगेचच तिथे गोठेल. हे पहा, आपला पहिला डोसा गोलाकार पसरवून झालेला आहे. आता यावर चमच्याच्या सहाय्यानं तेल किंवा साजूक तूप सोडायचे. बटर लावलं तरी काहीच हरकत नाही. तेल सोडल्यानंतर हे पहा, डोशावर ही पोडी चटणी म्हणजेच गन पावडर पसरवून घ्यायची. या गन पावडरची म्हणजे पोडी चटणीची रेसिपीसुद्धा अगोदरच आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही जर ती अजूनही पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, ती जरूर पहा. चटणी पसरवून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी मोठी होती ती मीडियम करायची आहे, म्हणजे आपला डोसा कच्चाही राहणार नाही, करपणारही नाही, शिवाय कुरकुरीत होईल. 3-4 मिनिटांनंतर हे पहा, आपल्या डोशानं रंग बदलायला सुरुवात केली आहे, कडा सोडायलाही सुरुवात केली आहे. कसा कुरकुरीत दिसतोय पाहताय ना. आपला डोसा तयार झाला आहे. आता याला अशा पद्धतीनं फोल्ड मारायचा आहे आणि हा डोसा आपल्याला एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. ऐकलात ना आवाज? झालाय ना आपल्या रेग्युलर डोशांसारखा कुरकुरीत. सर्व डोसे आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायचे आहेत, परंतु हे पहा, एखादा डोसा तुम्ही अशा पद्धतीनं वेगळा देखील करू शकता. म्हणजे हे पहा, या डोशावर मी पोडी चटणी म्हणजे गन पावडर पसरवल्यानंतर बारीक चिरलेला कांदा, गाजर, हिरवी मिरची, ढोबळी मिरची या भाज्या पसरवून घेतल्यात. याऐवजी तुम्ही पनीर, सोया पनीर म्हणजेच टोफू, मशरूम, बीट अशा प्रकारे तुम्ही तुमच्या कोणत्याही आवडीच्या भाज्यांचा वापर करू शकता. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चीजचा देखील वापर करू शकता. सर्व भाज्या पसरवून झाल्यानंतर हे पहा, यावर आपल्याला बटरचे छोटे छोटे क्यूब ठेवायचे. डोशाच्या गोलाकार आणि डोशाच्या मध्यावर चमच्याच्या साहाय्यानं साजूक तूप किंवा तेल सोडायचे आणि या डोस्यावर झाकण ठेवून आपल्याला मंद आचेवर 2 ते 3 मिनिटं दरदरून वाफ काढायची आहे, म्हणजे बटर पण वितळेल आणि आपल्या भाज्यासुद्धा थोड्याशा सॉफ्ट होतील. 2-3 मिनिटांनंतर झाकण काढायचे. हे पहा, आपल्या डोशांना रंग बदललाय, कढाई सोडायला सुरुवात केली आहे आणि सगळं बटरसुद्धा वितळलं आहे. आता उलटण्याच्या साहाय्यानं हा डोसा आपल्याला हळूहळू सर्व बाजूंनी सोडून घ्यायचा आहे आणि हे पहा, अशा पद्धतीनं तो मध्यावर आपल्याला फोल्ड करायचा आहे. हा झाला आपला काला चना म्हणजे पिवळ्या हरभऱ्याचा मिक्स व्हेज डोसा. म्हणजे झालाय की नाही आणखीनच पौष्टिक. आपले सर्व डोसे तयार करून झालेले आहेत. एवढ्या मिश्रणामध्ये आपले जवळपास 5 डोसे तयार होतात. जसे रेग्युलर डोशाच्या मिश्रणापासून आपण वेगवेगळ्या प्रकारचे डोसे तयार करू शकतो ना, अगदी तशाच प्रकारे या डोश्याचे सुद्धा आपण वेगवेगळे प्रकार करू शकतो, तेही एकाच मिश्रणापासून आणि मुख्य म्हणजे फर्मेंट न करता, अगदी इन्स्टंट, शिवाय पौष्टिक आणि स्वादिष्ट. तुम्ही सुद्धा अशा प्रकारे प्रोटीननं समृद्ध असणारा आणि झटपट तयार होणारा कुरकुरीत, खुसखुशीत, जाळीदार काला चना डोसा म्हणजे पिवळ्या हरभऱ्याचा डोसा एकदा तरी करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.